देशाचे नेते शरदचंद्र पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसणारे आम्हालाही फसवायला मागं पुढं बघणार नाहीत. त्यामुळं गद्दारांना त्यांची जागा दाखविण्याची हीच वेळ असून ती दवडू नका, असं आवाहन आमदार Satej Patil यांनी केलं. kolhapur loksabha महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्रीमंत shahu maharaj छत्रपती यांची हलकर्णी इथं आज सभा पार पडली. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील होते. यावेळी Satej Patil म्हणाले, आजचा काळ छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार दिल्लीमध्ये पाठवण्याचा आहे. चंदगड तालुक्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगण्याची गरज मला गरज वाटत नाही. kolhapur जिल्ह्यात सर्वात जास्त छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे या तालुक्यामध्ये असतील. काजूचा विषय असेल, रेल्वे मार्गाचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल, हे सगळे विषय आम्ही घेतलेले आहेत. पुढच्या पाच वर्षात महाराजांच्या माध्यमातून तुमचे सर्व प्रश्न सोडवण्यात येतील.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.